आज आपण केलेला आहे गरमागरम डाळ वांगं, एकदम साध्या सोप्या पद्धतीने, पण तेवढंच अप्रतिम आणि तेवढंच पौष्टिकसुद्धा. नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर सध्या थंडीचे दिवस चालू आहेत आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये आपल्याला हलकं फुलकं पण तेवढंच झटपट होणारं आणि पौष्टिक हवं असेल तर आजची ही रेसिपी नक्कीच तुमच्यासाठी आहे. तर आज आपण करणार आहोत डाळ वांगं. तर ही माझ्या आजीची रेसिपी आहे. माझी आजी याच पद्धतीने करायची. तर रेसिपी पूर्ण बघा, खूप साधी सोपी आहे, पण हे डाळ वांगं खायला पण अप्रतिम वाटतं आणि अगदी झटपट होतं आणि तेवढंच पौष्टिकसुद्धा असतं. पण रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला डाळ वांगं करण्यासाठी काही डाळी घ्यायच्या आहेत. तर मी इथे दोन प्रकारच्या डाळी वापरते आहे. इथे मी तुरीची डाळ साधारणपणे एक वाटीसारखी घेतलेली आहे आणि अगदी थोडीशी मसूर डाळ घेते आहे. तुम्हाला जर मसूर डाळ घालायची नसेल तर तुम्ही नुसत्या तुरीच्या डाळीचं पण करू शकता, पण मसूर डाळ टाकल्याने डाळ वांग्याची चव खूप छान लागते आणि परत ते पौष्टिक पण होते. आता डाळीमध्ये पाणी टाकून आपण 1 ते 2 वेळा ही डाळ स्वच्छ धुवून घेऊ आणि नंतर त्याच्यामध्ये परत पाणी टाकून आपल्याला ही डाळ बाजूला 5 ते 10 मिनिटासाठी ठेवून द्यायची आहे. नंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे मध्यम आकाराचे 2 वांगे, मध्यम आकाराचा कांदा, टोमॅटो आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या. आता हे सगळं मी छान असं बारीक चिरून घेतलेलं आहे. वांग्याच्या फोडींचा आकार तुम्हाला तुमच्या आवडीनुसार चिरून घ्यायचा आहे. तुम्हाला जर मोठ्या फोडी हव्या असेल तर तुम्ही मोठ्या पण चिरू शकता, पण मला बारीक चिरलेल्या आवडतात म्हणून मी इथे वांग्याच्या फोडी अशा छान बारीक चिरून घेतलेल्या आहे. नंतर मग 5 ते 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता की डाळ छान भिजलेली आहे. त्यामध्ये आता आपल्याला टाकायची आहे हळद, बारीक चिरून घेतलेल्या वांग्याच्या फोडी, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि आपण एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला होता, त्याच्यातला आपल्याला इथे अर्धाच वापरायचा आहे. नंतर हे पातेलं आपल्याला कुकरमध्ये ठेवायचं आहे. तर मला डाळ भाताचं कुकर लावायचं होतं म्हणून मी खाली तांदूळ धुवून ठेवलेले आहे भातासाठी आणि त्याच्यावरतीच हे डाळीचं भांडं ठेवते आहे. आणि आता झाकण लावून आपल्याला हे कुकर गॅसवरती मोठ्या आचेवरती ठेवून 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. शिट्ट्यांचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, कारण कोणाकडे डाळ लवकर शिजते तर कोणत्या डाळीला वेळ लागतो. इथे मी 4 ते 5 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे आणि कुकरमधून पण हे पातेलं काढून घेतलेलं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की डाळ मस्त अशी मऊसूत शिजलेली आहे आणि वांग्याच्या फोडी पण छान शिजलेल्या आहेत. आता याला आपल्याला घोटून घ्यायचं आहे. घोटून घेतल्याने डाळ छान एकजीव होते, मिळून येते आणि ती डाळ वांगं दिसायला पण छान दिसतं.
आता त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आवश्यकतेनुसार. डाळ घोटून झाल्यानंतर आता मी इथे गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे आणि पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे. एक पळी तेल मी टाकलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्हाला तुमच्या आवश्यकतेनुसार घ्यायचं आहे. आणि आता तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मोहरी. मोहरी छान तडतडली की जिरं टाकायचं आहे. जिरं छान फुललं की 4 ते 5 कढीपत्त्याची पानं आणि हिंग टाकायचं आहे. आणि नंतर आपल्याला यामध्ये टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा आणि 2 ते 3 सुक्या लाल मिरच्या. आता हे सगळं आपण छान कांदा सोनेरी होतपर्यंत मध्यम गॅसवरती परतून घेऊया. आणि मग त्यामध्ये टाकायचा आहे जो अर्धा चिरलेला टोमॅटो होता तो यामध्ये परत टाकू आणि हे छान परतून घेऊ. टोमॅटो छान मऊ होऊ द्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता की कांदा आणि टोमॅटो छान परतून झालेला आहे. नंतर आपल्याला इथे टाकायचं आहे आलं लसूण. हे टोटली ऑप्शनल आहे. तुम्हाला जर यामध्ये आलं लसूण टाकायचं नसेल तर तुम्ही लसूण पाकळ्या ठेचून पण टाकू शकता किंवा त्याचे बारीक बारीक तुकडे करून पण टाकू शकता. पण आलं लसूण टाकल्याने डाळ वांग्याला चव छान येते. आता ते परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला साधं लाल तिखट टाकायचं आहे, कारण यामध्ये आपण मिरची टाकल्यामुळे साधं लाल तिखटाचं प्रमाण हे बेतानेच घ्यायचं आहे. आणि नंतर टाकायचं आहे चवीनुसार मीठ. आता हे सगळं छान परतून झाल्यानंतर शेवटी टाकायची आहे घोटून घेतलेली डाळ. आणि डाळ टाकून झालं की छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि फुल गॅसवरती ही डाळ वांगा आपल्याला छान शिजू द्यायचं आहे, छान उकळू द्यायचं आहे. आता 4 ते 5 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता की डाळ मस्त अशी शिजते आहे, छान मस्त उकळी आलेली आहे. आणि आता इथे शेवटी टाकायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गॅस बंद करायचा आहे. माझी आजी ज्या पद्धतीने करायची त्याच पद्धतीने मी ही डाळ केलेली आहे. ही डाळ जर तुम्ही परत चुलीवरती जर केली तर याची चव खूप छान लागते. हे डाळ वांगं थंडीच्या दिवसांमध्ये किंवा एरवी पण गरम गरम भातासोबत, गरम गरम भाकरीसोबत खायला खूप छान वाटते आणि एकदम झटपट होते. आजची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या झटपट आणि पौष्टिक रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.